Hello guys, good morning everybody. तर आपण आलो आहोत चांदवड येथे चंद्रेश्वर महादा महादेवाच्या मंदिरात आणि ही जागा खूप अशी डोंगरावरती आहे आणि ही निसर्गरम्य वातावरण मनाला मन मोहून घेणारं होतं. चंद्रेश्वर महाराज म्हणजेच आपले महादेव. महादेवांचे आपण किती मोठे भक्त आहोत हे सगळ्यांना माहितीच असेल. आणि हा चांदवडचा पूर्ण नजारा हे टेकडीवरून सगळं दिसत होतं आणि हे सगळीकडे चोहीकडे ही हिरवळ हिरवळ गवत, झाडं, झुडपं ही खूप सुंदर असा नजारा हा दिसत होता. तिथे चंद्रेश्वर महाराजांचं मंदिर येता जाता रस्त्याने आम्हाला दिसत होतं. मनात कुतूहल निर्माण झालं आणि हे टेकडीवरचं मंदिर बघायला मन आतुरता आतुरलेलं होतं. तर म्हटलं ह्या मंदिरावर जायचंच आणि मग एकदा आलो इथे. तर बघा मित्रांनो, किती सुंदर व्ह्यू असा दिसतोय इथून. हे ढग, हे पूर्ण असं म्हणजे चांदवडचा नजरच इथून दिसतोय जणू. आणि खूप मजा केली तिथे, खूप सारा म्हणजे आनंद लुटला या हवेचा, या निसर्गाचा, या झाडांचा, या झुडपांचा. आणि रिमझिम रिमझिम पाऊस पण मध्ये मध्ये येत होता, कारण आता पावसाळा चालू आहे म्हटल्यावर पाऊस तर येणारच. या टेकडीवर एक सुंदर मंदिर होतं, ते पण आपल्याला तिथून दिसत होतं. आणि नंतर आपण आलो आहोत इथे रेणुका मातेच्या मंदिरात. इथेच म्हणजे ते मंदिर वरती आहे महादेवाचं आणि हे रेणुका मातेचं मंदिर खाली. हे मंदिर अगदी दगडी कामात केलेलं आहे. खूप साऱ्या दगडी इथे वापरल्या आहेत या मंदिरामध्ये आणि खूप अशा म्हणजे एकदम गुफा जण गुफा जशी असते तसं हे मंदिर आहे. आत आत आतमध्ये बघितलं तर खूप सुंदर असं मंदिर इथे आहे रेणुका माता मातेचं आणि हे अहिल्यादेवी होळकर यांच्या कारकिर्दीत बनवलेलं आहे. इथे पण खूप बघण्यासारखं आहे मित्रांनो, तर तुम्ही नक्कीच या मंदिराला पण भेट द्या. आणि हे बघा किती दगडी कामात हे मंदिर बघायला मिळतं आहे आपल्याला. बघा रेणुका मातेचं दर्शन.